Santosh Deshmukh हत्या प्रकरणात सर्वात महत्त्वाचा पुरावा ठरत आहे तो डिजिटल पुरावा. पण आता चर्चा सुरू झाली आहे की walmik karad या डिजिटल पुराव्याच्या आधारेच या प्रकरणातून सुटण्याचा प्रयत्न करतोय का? काय आहे यामागचा सर्व घटनाक्रम पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. walmik karad डिजिटल पुराव्याच्या आधारे या प्रकरणातून सुटण्याचा प्रयत्न करतोय का? कारण हत्या करताना आरोपींनी रेकॉर्ड केलेले व्हिडिओ, व्हिडिओ कॉल्स हे सर्व डिजिटल पुरावे आता आरोपींना अडचणीत आणत आहेत. मात्र walmik karad स्वतःला निर्दोष ठरवत न्यायालयाकडे आपली बाजू मांडतोय. त्याच्या डिस्चार्ज अर्जावर beed सत्र न्यायालयात गुरुवारी सुनावणी झाली. यावेळी कराडच्या वकिलांनी सांगितलं की आम्हाला अजून सर्व डिजिटल पुरावे मिळाले नाहीत आणि ते देण्यात यावेत अशी मागणी केली. कालच्या सुनावणीमध्ये सरकारी पक्षानं आपलं म्हणणं सादर केलं, पण मूळ फिर्यादी Dhananjay Munde यांनी अजून आपलं म्हणणं सादर केलेलं नाही. त्यामुळे डिस्चार्ज अर्जावरील सुनावणी पुढील तारखेपर्यंत तहकूब करण्यात आली आहे. कराडच्या वतीनं कोर्टात सविस्तर अर्ज दाखल करण्यात आला आहे. काही कागदपत्रे जबाब मिळाले असले तरी अजून बरेच डिजिटल पुरावे उपलब्ध झाले नाहीत. विशेषतः पंचनामे, फोटो, व्हिडिओ अशा सगळ्या गोष्टी मागितल्या आहेत. तसंच सर्व आरोपींचे जबाब सादर करण्यात आलेले नाहीत. काही निवडक आरोपींचे जबाब मिळालेत. त्यामुळे डिस्चार्ज अर्जावर सर्व पक्षांचं म्हणणं झाल्यानंतरच अंतिम निर्णय घेतला जाईल. या प्रक्रियेच्या दरम्यान कराडच्या वकिलांनी आणखी काही अर्ज दाखल केलेत. आता न्यायालय काय निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर तुमचं या संपूर्ण प्रकरणावर काय मत आहे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि अजून Adhunik Kesariला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब लगेच करा. धन्यवाद.